शेती महामंडळाचे कर्मचारी आजी उपोषणाला आहेत तिथं मी आज भेट दिली तर माझ्या त्या कामगारांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या अत्यंत बरोबर आहे दोन हजार चौदा सालापासून माझ्यासारखा का कार्यकर्ता त्यांच्या मागण्यासाठी प्रश्न मी स्वतः लावून धरलेला आहे खरं तर आता पावसाळा झाला जर माझं म्हणणं आहे की जर त्यांचं घर पाहिलं तर अक्षरशः घरामध्ये त्याच्या चुलीमध्ये भर स्वयंपाकामध्ये स्वयंपाक सर्वस्थान पाणी होतं आणि अक्षरशः चूल व्यस्तीच्या त्यांच्या संध्याकाळची झोपण्याची सुद्धा गैरसोय त्यांच्या मागण्या कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या नाहीत मी त्यांच्या मागण्याचं निवेदन घेतले पाटेमागा सुद्धा मी त्या बाबतीत पाठपुरावा केलेला आहे त्यांना जो घरकुलाचा विषय होता तो शेती माहुड्याच्या घरकुलाच्या जा जागेमध्ये त्यांना घरकुलाला जिथं घरकुल मंजूर होतं शासनाची तिथं शेती पाहुण्याची जागा देण्याचा प्रयत्न मी तिथं तिथं तो, तो, तो पन्नास टक्के ते काम आपलं झालेलं आहे पण त्यांची जी मेन मागणी रामराजे निंबाळकर समितीच्या दोन कुंट त्यांना जमीन मिळावी ती मागणी खरंतर माझ्या दृष्टिकोनातून राहते या बाबतीमध्ये त्या राज्याचे महसूल मंत्री एक कार्यक्षम महसूल मंत्री ही ते एक पॉझिटिव्ह महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे साहेबांना लवकरच या संदर्भात जे त्यांचे जे नेते त्यांची एक बैठक लावून त्या बाबतीमध्ये लवकरच त्यांच्यासाठी एक चांगल्या प्रकारचा निर्णय माझ्या शेती मंडळाच्या कर्मसारखे घ्यावा यासाठी मी विनंती त्यांना करणार आहे ओके थँक्यू पन्नास टक्के